नमस्कार. spruha joshi ही मराठी मनोरंजन विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. spruha joshi ही केवळ उत्तम अभिनेत्रीच नव्हे तर ती निवेदिका आणि कवयित्री देखील आहे. नुकतीच spruha joshi हिची कलर्स मराठी या वाहिनीवर सुख कडले ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत स्पृहा ही मुख्य अभिनेत्री तर अभिनेता सागर देशमुख हे मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत आहेत. एवढंच नाही तर स्पृहाचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल देखील आहे. स्पृहाबद्दल तर सर्वांनाच माहिती आहे, मात्र तिच्या नवऱ्याबद्दल बऱ्याच जणांना अजूनही माहीत नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्यांचे पती व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, spruha joshi यांच्या पतीचे नाव वरद लघाटे असे आहे. स्पृहा व वरद यांनी 28 नोव्हेंबर 2014 साली लग्नगाठ बांधली आहे. बरीच वर्ष डेट केल्यानंतर त्यांनी नात्याला नाव देण्याचं ठरवलं आणि ते लग्नबंधनात अडकले. एका मुलाखतीत स्पृहाने सांगितले आहे की ती आणि वरद कॉलेजमध्ये असताना एका वृत्तपत्राचे कॉलेज प्रतिनिधी म्हणून काम करायचे आणि याचवेळी त्यांची ओळख झाली. त्यानंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडले व बऱ्याच वर्षांनी ते एकमेकांचे जीवनसाथी बनले. तर मित्रांनो, तुम्हाला spruha joshi आणि त्यांच्या पतीची ही गोड जोडी कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.